नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीचा कन्नड सहकारी साखर कारखाना ईडीने जप्त केलाय. 165 एकर जमीन आणि कारखान्यातील सर्व यंत्रसामग्री ईडीच्या कारवाईत जप्त झाली आहे. नेहमीप्रमाणे ही कारवाई राजकीय सुडापोटी करण्यात आली आहे, असं रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि संजय राऊत यांनी सांगितलंय. 2014पासून देशात एक परसेप्शन तयार केलं जात आहे की विरोधी नेत्यांवर CBI, ED किंवा इन्कम टॅक्स यांच्या कारवाया झाल्या की त्या राजकीय सूडबुद्धीने केल्या जातात. याबद्दल जनतेतून अनेक प्रश्नही विचारले जातात. कोणावर अन्याय होत असेल, राजकीय सूडबुद्धीने कारवाई होत असेल तर कोणीही कोर्टामध्ये याबद्दल दाद मागू शकतं. आपल्याकडे जे काही कागदपत्र किंवा पुरावे आहेत ते सादर करू शकतात. कोर्टाला जर तुमचं म्हणणं पटलं तर कोर्ट अशा राजकीय सुडापोटी केलेल्या कारवाया रोखू शकतं. परंतु असं काहीही करायचं नाही आणि पत्रकारांसमोर बिनबुडाचे आरोप करायचे, असं तंत्र विरोधी पक्षातील नेत्यांनी अवलंबलंय. कोट्यावधींची मालमत्ता खरेदी करण्यासाठी यांच्याकडे भांडवल कसं येतं याबद्दल कोणीच काहीच बोलत नाही, असाही प्रश्न जनतेतून विचारला जाऊ लागलाय. रोहित पवारांचे अंदाजे वय 35 वर्ष जरी धरलं तरीही त्यांनी कोणता व्यवसाय करून 50 कोटींचा कारखाना विकत घेतला याबद्दल ते काही सांगणार नाहीत. वांग्याची शेती करून सुप्रिया सुळेंना कोट्यावधी रुपये मिळतात. रोहित पवार इतक्या तरुण वयात कोट्यावधींची मालमत्ता खरेदी करतात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची आपल्यालाच खूप काळजी आहे असं दाखवून शेतकऱ्यांसाठी रोहित पवार, सुप्रिया सुळे आंदोलनं करतात, संघर्ष यात्रा काढतात. त्यापेक्षा तुम्ही जो व्यवसाय करता त्यातून तुम्हाला अल्पावधीतच कोट्यावधींचा लाभ होतो, अशा व्यवसायाचा फॉर्म्युला महाराष्ट्रातील गरीब जनतेला सांगावा, म्हणजे राज्यातील शेतकरी, बेरोजगार तरुण तुमच्यासारखे अल्पावधीतच कोट्याधीश होतील. मग तुम्हाला अशी आंदोलनं आणि यात्रा काढाव्या लागणार नाहीत, अशी मागणी जनतेकडून होत असल्याचं पाहायला मिळतंय.